नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी हिस्टरी अपडेट कशी करायची हे पाहणार आहोत. सर्वप्रथम school master वेबसाईटवर आपला युजर आयडी आणि पासवर्ड टाकून लॉगिन करा. लॉगिन केल्यानंतर आपल्यासमोर स्कूल मास्टरची मुख्य स्क्रीन दिसेल. त्यानंतर विद्यार्थी मेनूवर क्लिक करा. नंतर विद्यार्थी माहिती या सबमेनूवर क्लिक करा. आता पटावरील सर्व विद्यार्थी दिसतील. त्यांच्या नावांच्या बाजूला बदल, डिलीट आणि हिस्टरी अशी तीन बटणे दिसतील. आपल्याला हिस्टरी बटनाची माहिती घेऊन विद्यार्थ्यांची माहिती अपडेट करायची आहे. हिस्टरी बटनावर क्लिक केले की त्या विद्यार्थ्याचा चालू म्हणजे आता शिकत असलेला वर्ग, वर्ष आणि प्रवेशाचा वर्ग, वर्ष व तारीख दिसेल. या ठिकाणी प्रवेशाचा वर्ग, वर्ष विचारात घेऊन त्यापुढील वर्ग आणि वर्ष अपडेट करावेत. जसे वर्ग वाढेल तसे वर्ष देखील वाढेल. वर्ष व वर्ग बरोबर आहे याची खात्री झाली की चेक अँड फायनलाइजला टिक करावे. उदाहरणार्थ, विद्यार्थी इयत्ता पहिली मध्ये शिकत होता, ते वर्ष सिलेक्ट करा व चेक बॉक्सवर टिक करा. त्याचप्रमाणे इयत्ता दुसरी, तिसरी आणि चौथीचे वर्ष सिलेक्ट करून चेक बॉक्सवर टिक करा. सर्व तपशील भरल्यानंतर अपडेट बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे विद्यार्थ्याची हिस्टरी अपडेट होईल. हीच प्रक्रिया चालू शैक्षणिक वर्षातील तसेच शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांसाठी वापरायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. नवीन असल्यास school master चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अधिक माहितीसाठी यश कम्प्युटर्स आणि I T solutions यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.